नमस्कार. आज बघा, आज ही शेगडीचं मी व्यवस्थित करून आणतो. बघा, ही टोपणीची गेली का बटणं हे आणतो मी. टोप बारकी आणली ती बटणं बरं का, पण ती काय झालं बसना, ती टोपणच बसना ती. म्हणून बघा आता ही टेस्टर पण गावा नाही, चमच्यानं हे तरी खोळा लागलोय. ही शेगडीच नेऊन आणतो. खाल्लं गॅस बंद आहे का बघू दे, बंद आहे. उपसली का पाईप? बघा उपसली आता. ही पाईप साईडनं काढायचं तर ही येत नाही, इथनं लवकर निघत नाही. हे आमच्या सासऱ्याने इथनं खाऊन दिली आहे बघा. ही इथनं किचन कट्यातनं आतनं हे आपल्याला लवकर निघत नाही, कुठं तर सटते म्हणून ही पाईप इथं वर ठेवला या. मग आता ही शेगडी एवढी घेऊन जातो, पुसावं लागेल ह्याला. फडकं कुठे गेलं कोणा? आका इकडे आका आकाव फडकान एक फडकान फडकं ते नॅपकिनचं नॅपकिनचं फडकान.
गुलाबी का?
हा आण.
त्याच्या खाली आहे.
कुठं आहे? आहे का? शाबास. माघारी टोपली घेऊन आला इकडं, पुसून काढतो चांगलं. ही काही गरज नाही, इथंच ठेवतो. तर मित्रांनो घेतली बरं का शेगडी, निघालो आता. घेतो मिस्त्रीकडे नेऊन ती बटणं बसवून घेतो पहिल्यांदा. मी आणली ती गट बटणं बरं का, पण ती आपल्याला काय बसवाय बी नाही, ती बारीक व्हायला लागली. मग आता जाऊन काढल्या पाईपमधनंच बसवून घेऊन येतो टकाटकमध्ये. टेन्शन नाही. तुमचं पण म्हणणं बरोबर आहे. बरेच जणांचं माझ्या बहिणींचं फोन आलं की दादा ते शेगडी तेवढी आजची आज काय पण करून, आज चार पाच बहिणींनी माझ्या मला फोन केला, आजची आज काय पण करून म्हणले तुम्ही ती शेगडीची बटणं तेवढी बसवून आणा, लेकरं हे आहे ती तुम्हाला काय तर होईल. आणि खरंच आहे बरं का, ते वेळच्या वेळ काळजी घेतली तरच आहे, ना तर काय नाही. आपण आज करू उद्या करू, आपली कामं अशी रोज चालत राहणार. आज करू उद्या करू म्हणण्यातच तुम्हाला सांगतो ही असं होऊन जाते या, राहून जाते. आज आमच्याकडे आबाळ तर मांदाळ आलं या, मका तर पूर्ण माझी सुकली, पूर्ण पूर्ण तरकटली या. पाऊस काय यायचं दिसेना झालं या, येतंय का नाही काय माहीत. वर गेलतो रानात शेतात मटकी उगवली बघायला. आजी नाद लावला तर मला घेऊन चला, मला इथं बसून बसून येड्या व्हायला लागले. मग रानात जाऊन आजीला फिरवून आणलं, आजीला आणि आणट्याला.
हाय आपले पता पोरीसने अभ्यास दिलाय. अंकिताला हे म्हणलं शब्दार्थ पाठ कर. अनुराधाला सांगितलं एक पान गच्च भरून म्हणत म्हणत अं, शुद्ध लेखन लिही. आणट्या तर काय लिंबू टिंबू आहे, आणट्याचा काय विषय नाही. आणट्या आणट्यासारखा आणट्या नाही कुठंच बघा. लय मजा करतं, मांदाळ मजा करता फाट. आजीच्या गोळ्या पिन संपल्या त्या जरा. आजीला हाय बी पी, बी पी गोळ्या पिन आजीच्या संपल्या त्या, ते पिन घेऊन येतो. कालच्या आजीला गोळ्या नाही त्या बघा. आजीला गोळ्या नसल्या का चेन पडत नाही, मग आजी नाराज होती. त्यापेक्षा आज घेऊन येतो. आज एका दमात सगळीच कामं करून येतो, किरकोळ किरकोळ काय आहे ते. आज दिघंचीचा बाजार पण आहे बघा रविवारचा. कोण कोण दिघंची या बाजारला येतं सांगा. आणि लहानपणी बाजारची मजा वेगळीच. मी तर आमच्या आईच्या पाठीमागं पिशवी घेऊन फिरायचो. आई पुढे कितीलाही विचारायची आणि मी आईची पिशवी वागत बसायचो. आईच्या हातात एक पिशवी असायची आणि माझ्या हातात एक पिशवी, दोन पिशव्या. खरंच बरं का, आई आई वडिलाच्या पाठीमागं फिरण्यानं नॉलेज वाढतं. बाजारचं म्हणा कसं बी ना व्यावहारिक ज्ञान वाढतं बघा. म्हणून आपण जर लहान जरी असलो तर आईच्या किंवा वडिलाच्या पाठीमागं बाजारला जाताना नेहमी जावं. माझा एक अनुभव सांगतो, नाहीतर आपल्यात आपल्याला काहीच कळत नाही मार्केट काय चाललंय काय नाही, कसं बिन सांगत असते ती मुलखाचं महाग, ती आपल्याला कळलं पाहिजे. आणि कळायसाठी काय शिक्षणानं कळत नाही, ती जावंच लागतं, वडीलधाऱ्या माणसाच्या सोबत जावंच लागतं. बरोबर आहे ना सांगा. श्रावणी सोडली मी आता मागाशीच. काय श्रावणी आता पो आतडी मरल्या का तरी श्रावण धरून धरून भूकच लागत नाही त्या. एक दोन मोसंबी खाल्ली, केळाचं वेफर्स थोडं खाल्लं आणि पाणी पिलं का काय नाही वाटत. आणि संध्याकाळी पण आपली एक दीड चपाती खातो, भूकच लागत नाही लय. आणि ही मागचं टेन्शन ही त्या माणूस सारखं त्या विचारात राहतं या, सारखं सारखं कंटिन्यू त्याच विचारात आहे माणूस. होईल बरं का. आता आज आज बऱ्यापैकी चांगलं, म्हणजे डोकं बिकं पूर्ण पूनमचं थांबलंय आज दुखायचं. काल हे ही साईड दुखत होतं, डॉक्टर म्हणले लगे लगे थांबत नसतं या, पण आज तिचं पूर्णपणे म्हणजे मगाशी मी विचारलं तर पूर्णपणे आज काय म्हणजे रिलॅक्स आहे एकदम. आज नंबर वाटत तिला नंबरचा चष्मा पिन आणलाय, त्याला चष्मा पिन घालायला लावला बघा आज कालच्यापासनं चष्मा पिन तिला घालायला लावलाय. लांबचा नंबर आहे ना.
Hello hello,
Sorry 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 sorry.
Phone केलाय, सॉरी सॉरी म्हणतील, <laughs> चुकून लागला असेल. तर आज दिघंचीचा बाजार, तुमच्या गावातला बाजार कोणवारी असतोय नक्कीच सांगा कमेंट करून. आमच्या गावातला बुधवारी असतोय बरं का. तर गावात एवढं भाजीपाला हे म्हणावं असं येत नाही. रविवारचा कसा मोठा बाजार असतोय दिघंचीचा, गावात आमचा बारीक असतोय. ऐन दुपारी नदिया किनारी, ऐन दुपारी नदिया किनारी, टड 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 टड. मित्रांनो माझं मनच र- रमणं झालंय. जशी पूनम हे हे झाले का तसं माझं माझं मनच असं म्हणजे अं, रमणं झालंय. आनंद कुठल्याच गोष्टीचा आनंद वाटेना. पूनम हसत खेळत होती का त्यावेळेस तुम्हाला सांगतो अं, एकदम आनंद एन्जॉय वाटायचा, लाईफ खरंच चांगली असं वाटायचं. पण ती आजारी पडल्यापासून ती शांत असलं का आमचं घर पूर्ण शांत असते बघा. कसं आहे माणसाचं हे झालं पाहिजे, काय म्हणते ती विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, बोललं पाहिजे, चाललं पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तरी आणट्यामुळे मला जरा करमतं बघा. आणट्या माझा लय गुणाचा आहे, लय म्हणजे लय गुणाचा. सकाळचं फ्रेश मन जरा रानात फिरायला गेल्या जरा मन फ्रेश होतं बघा. आणि सारखं एका एका जागेला बसणं खरंच चुकीचं आहे. सतत नाही तसलं डोक्यात विचार येतं आणि ते विचारानंच माणूस खचून जातो बघा. मी तर म्हणतोय आज संध्याकाळपासनं किंवा उ- उद्या सकाळ उद्यापासनं पूनमला फिरायला जरा घेऊन जावं म्हणतोय.
Rajapota Dakrakadi, WhatsApp audio.
पूनमला उद्यापासनं फिरायला घेऊन जावं म्हणतोय मी, कारण फिरल्यानंतर माणसाचं मन फ्रेश होतं, मन एकदम फ्रेश होतं. आणि सारखं सारखं जर घरात बसलं का हे होतंय बघा, मग माणसाचं मन नाराज होतं. बरोबर आहे ना सांगा? माणसाचं मन फ्रेश पाहिजे, एकदम माइंड फ्रेश तर सगळंच चांगलं आहे, बरोबर आहे ना? फिरायला गेल्यानंतर कसं असतंय, ऑक्सिजन वायू सकाळ सकाळ नेहमी फिरलं पाहिजे, ऑक्सिजन वायू चांगला असतोय. आणि अं, माणसाचं मनात एक असा चांगला विचार येतो, मला काय होत नाही, बरोबर आहे ना सांगा? की असं भावना झाली पाहिजे. म्हणून आता उद्या सकाळी काय पण करून पूनमला लवकर उठून फिरायला घेऊन जायचं बघा. लय नागा फिरवायचं ना, पर थोडं फिरवायला न्यायचं.
तर चला मित्रांनो, निघालोय आता दिघंचीला. तुमचं काय चाललंय काय नाही आणि खरंच खरंच तुमचा सपोर्ट आहे. आणि कोणाला मसाला पाहिजे असेल तरी पण सांगत जावा, आपला मसाला आहे आपल्या जवळ अजून अजून एक पूनमला नीट होस तर आपल्याकडे मसाला भरपूर आहे आपला, तीस चाळीस किलो चाळीस एक किलो मसाला आहे. त्यामुळे कोणाला पाहिजे असेल तर असं काय गैरसमज घेऊ नका, आता पूनम आजारी आहे मसाला मिळणार नाही. तर सध्या तीस चाळीस किलो मसाला आहे आपल्याकडं. एका आठवड्याभरात आपण नवीन बनवायला चालू करतोय, पाच सहा दिवसात, चार पाच दिवसात ओके होते पूनमचं पण काय टेन्शन नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.